नमता कल्याण गोंगोली शहरामध्ये परिमंडळ चीनच्या अंतर्गत मान्य पोलीस आयुक्त ठाणेकर यांच्या आदेशांमुळे आपण बांगल्याचे अभितीचे मागे नागरिक त्या हातीने राब्याच्याविषयी जागी मोहीम सुरू आहे काल दिवसभरामध्ये एकूण आपण सहा बांगलेश नागरिकांच्या कुटुंबिया दाखल करण्यात आलेले आहेत याच्यामध्ये माथापोली पोलीस स्टेशनला एक एका विरोधात खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि टेडगंग शहातीमध्ये तीन बांगले होती असे एकूण आपल्याला सहा बांगल्याचे नागरिक आपल्याला मिळालेले आहेत यांच्या विरुद्ध संबंधित पोलिसांना गुन्हे दाखल केले आहेत गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार विदेशी नागरिक कायदे एकोणीसशे चाळीस चे कलम तेरा व हो चौदा अशा प्रमाणे आपण सदर वीस वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि पूर्ण कल्याण डोंगरी या पोरी मंडळ तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बंगल्या राहतात त्यांच्याविरुद्ध आपण कारवाई केली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवेग बांगलादेशीच्या विरोधामध्ये दाखल केलेला आहे आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ जी मध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही घोषणे माहिती मिळत आहे त्या ठिकाणी आमच्या टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे त्यांचे काही त्यांच्याकडे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल आधार कार्ड असेल ते इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मोहीम या परिमंडळ जीमध्ये सुरू राहणार आहे धन्यवाद